कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या इच्छुक उमेदवाराला न्याय मिळावा, स्थानिक कार्यकर्त्यांची अपेक्षा. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. या मतदारसंघात यावेळी सर्वसाधारण महिला आरक्षण लागू असताना देखील भारतीय जनता पक्षाकडून स्थानिक पातळीवरील इच्छुक उमेदवारांना संधी न देता बाहेरील किंवा घरातीलच उमेदवारी दिली जाणार असल्याच्या चर्चांना सोमवारी दिवसभर उधाण आले होते. तारदाळ, खोतवाडी व कोरोची या तीनही गावातील कार्यकर्ते व मतदारांमध्ये या चर्चेमुळे संभ्रमाचे वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात भाजपकडून अनेक अनुभवी, संघटनेत सक्रिय व जनसंपर्क असलेले महिला इच्छुक उमेदवार उपलब्ध असताना स्थानिक उमेदवारांकडे दुर्लक्ष होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सोशल मीडियावर दिवसभर या विषयावर चर्चा सुरू असून स्थानिकांना डावलून बाहेरील उमेदवारी दिल्यास कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढू शकते. त्यामुळे तारदाळ खोतवाडीमधून एकच उमेदवार देऊन त्याच्या पाठीशी राहू, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. तारदाळ गायरानमधील शंभर प्लॉटवर संस्थेचे अतिक्रमण, गायरानच्या जागेवरती संस्थेचे अतिक्रमण, तारदाळमधील शेतकऱ्यांना फसवून जमिनीवरती टेक्स्टाईल पार्क उभारणी, याच पद्धतीने कोरोची जिल्हा परिषदच्या उमेदवारीवरही अतिक्रमण होत असल्याची चर्चा स्थानिक ग्रामस्थातून होत आहे. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून अद्याप अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही. मात्र उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच सुरू झालेल्या या चर्चांमुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय वातावरण तापत असल्याचं चित्र दिसून येत आहे. स्थानिक इच्छुक उमेदवाराला न्याय मिळेल की पक्ष वेगळा निर्णय घेईल, याकडे आता सर्वांचे लक्ष लागलं आहे.
सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.